श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुम्ही ऐकायला घेतला असेल तर शेवटच्या क्षणापर्यंत ऐका. स्वामी देव आणि महागणपती तुमच्यावर आज कृपादृष्टी करण्यासाठी आले आहेत. जर तुम्ही आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी सज्ज असाल तर होय म्हणून टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, जिथे जिथे तुम्ही भक्ती श्रद्धा ठेवता तिथे तिथे तुमचा विश्वास जागृत होतो आणि तुम्हाला तिथून अनुभव यायला प्रारंभ होतो. तुम्हाला माहीत आहे, प्रत्येक पूजना अगोदर देव गणपतीचे पूजन अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि त्यांना तो सन्मान त्यांच्या माता पितांनी देवादिदेव महादेव आणि माता पार्वतीचा पुत्र गणेश मंगल देवता म्हणून प्रथम पूजल्या जातो. देव म्हणतात, बाळा, तुला माहीत आहे ना, सर्व काही कथा तू ऐकल्या आहेत तेव्हा तुला हे ज्ञात असेल की सर्वप्रथम देव गणपतीचे आवाहन प्रत्येक कार्यासाठी केले जाते. तसेच तुझे कार्यही तू ज्याप्रमाणे आरंभ केले आहे आता ते पूर्णत्वास जाणार आहे. बाळा, निश्चिंत राहा. तुमच्या अडचणी देवानी दूर केल्या आहेत. त्या कार्यात खूप काही अडथळे पूर्वी होते जे आता तुमच्या खूप काही श्रद्धेने भक्तीने देवानी दूर करण्यासाठी ते सर्व काही आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवले आहेत. तुम्ही जेव्हा देवाला हाक मारता, प्रार्थना करता तेव्हा विनंती करा की देवा, माझ्याकडे जे येत आहे ते माझ्यासाठी सर्वोत्कृष्ट असावे. कारण देव तुमची केलेली प्रार्थना आणि तुम्ही मागितलेले सर्व काही तुम्हाला प्रदान करत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभदायक आणि मंगलकारी आहे. तुम्ही आज ज्या कार्याला प्रारंभ कराल ते तुमच्यासाठी उन्नतीकारक, सफलतापूर्वक पूर्ण होणारे असेल. देव म्हणतात, बाळा, काळजी करू नको. माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येऊन तुमच्यासाठी कल्याण करणारे आहेत. मागील काळात ज्यांनी खूप काही क्लेश, खूप काही संताप सहन केले आहेत, काही कार्यात अशा अडचणी होत्या की त्या कुठल्या कारणाने जात नव्हत्या, पण तुम्ही ते सर्व काही प्रार्थनेने संपन्न केले आहे. आज तुम्ही त्या अडचणीतून दूर झाला आहात. देवांचे आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्या दिशेने येऊन तुम्हाला ते चमत्कार आणि आशीर्वाद प्राप्त होण्याची वेळ आली आहे. देवांजवळ न्याय आहे. तुम्ही जेव्हा देवांकडे प्रार्थना करता तेव्हा मनोमन चिंता करू नका, कारण जेव्हा तुम्ही सर्व काही देवावर सोपवता तेव्हा निश्चिंत राहा.
स्वामी माऊलीचा हा दिव्य संदेश जो कोणी स्वामी प्रिय बाळ ऐकत आहे त्याच्यावर स्वामी देव निरंतर कृपा करो, त्याच्यावर महागणपती निरंतर खुश आनंदी राहो आणि त्यांची सगळी कामे पूर्ण होत आणि त्यांना सुख, समाधान आणि आरोग्याची प्राप्ती हो. जे कोणी प्रेम मागत आहेत त्यांना त्यांचे प्रेम अवश्य मिळावे. ज्यासाठी ते प्रयत्न करत आहेत त्यासाठी त्यांना ते मोठे यश प्राप्त व्हावे. देव म्हणतात, बाळा, मागील काळातल्या खूप काही अडचणी दूर झाल्या आहेत, तेव्हा आता तुझा मार्ग मोकळा आणि सुखकर करण्यात आला आहे. देवांची कृपा निरंतर तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे. तेव्हा चिंता, क्लेश आणि दुःख हे सगळं तुझ्याकडून काढून घेण्यात आलं आहे. बाळा, आता तुझ्यासाठी सुख, समाधान, आरोग्य, उन्नती, प्रगती आणि ऐश्वर तुझ्यासाठी देण्यात येत आहे. स्वामी म्हणतात, कधी कधी लोक देवाकडे येताना घाबरतात, त्यांच्या मनात कसली तरी भीती असते. पण मी आज तुम्हाला या संदेशाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जर तुम्हाला देवाकडे यायचे आहे तर या आणि निश्चिंतपणे या, कारण भीतीचे काहीही कारण नाही. तुमच्या मनातील त्या सर्व संकल्पना चुकीच्या आहेत की तुम्ही आज कराल आणि उद्या नाही कराल तेव्हा काय होईल. खूप काही लोक देवांसाठी काही भय आपल्या मनात ठेवून आहेत, तेव्हा निश्चिंत राहा. देव फक्त कल्याणकारी आणि कल्याणकारी आहे. तेव्हा देवाजवळ येताना कुठलीही शंका मनात आणू नका. तुम्ही स्वामीप्रिय बाळ आहात. स्वामींच्या आशीर्वादाने तुम्ही आज तृप्त आणि आनंदी व्हाल. तुमचे एक मोठे कार्य पूर्ण रूप घेण्याच्या तयारीत आहे. तुमचे ते कार्य खूप काही लांबणीवर पडलेले होते, त्यासाठी तुम्हाला खूप काही परिश्रमही घ्यावे लागले आहेत. खूप काही काळापासून ते पूर्णत्वास जाण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत होता, पण आता मात्र देवांची कृपादृष्टी त्यावर आली आहे आणि तुमचे ते कार्य सिद्ध झाले आहे. तेव्हा तुम्हाला दैवी चमत्कार प्राप्त होताना दिसून येतील. जे कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणापर्यंत हा संदेश ऐकत आहेत, स्वामीदेव त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, त्यांच्याकडे सुख, समाधान, आनंद आणि प्रगती देवोत. स्वामींचे आशीर्वाद अनंत आहेत आणि अकलनीय आहेत. कधीकधी सामान्य जनांच्या लक्षात येत नाही की देव आपल्याला जे मागत आहे ते न देता आपल्यासाठी जे काही चांगले आहे ते पाठवत आहे. कधीकधी तुम्ही घाबरता, कारण जसे तुम्ही पाहत असता तशा काही गोष्टी होत नाहीत तेव्हा तुमचे मन विचलित होते, पण त्या क्षणाला थोडा धीर धरा, थोडा संयम ठेवा, कारण देवाचे कार्य हे कुणाच्याही लक्षात न येणारे असते. कधी कधी तुम्ही खूप काही आशीर्वाद असे मागता की जे तुम्हाला लगेच प्राप्त व्हावेत अशी तुमची इच्छा तुम्ही देवांपुढे व्यक्त करता. पण देव सांगतात, बाळा, कुठल्याही कार्यासाठी एक सीमा आणि एक कालावधी जो विधिलिखित आहे त्याप्रमाणेच सर्व काही होणार आहे. जर जेव्हा ज्या कार्यांसाठी उचित वेळ लागत आहे तर तू संयम ठेव, धीर ठेव, कारण तू त्या कार्यासाठी जे परिश्रम घेतले आहेस ते व्यर्थ होणार नाही. माझ्या वचनावर विश्वास ठेव. तू केलेले कार्य मी कुठेही वाया जाऊ देणार नाही. बाळा, निश्चिंत मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कल्याणकारक आणि चमत्कारिक आहे. तू सत्य ऐकत आहेस बाळा. हा संदेश ज्या क्षणाला तू ऐकायला घेतला आहे त्या क्षणापासून तुझ्या मनात ती शांतता प्रवेश करत आहे, माझे आशीर्वाद प्रवेश करत आहे. तेव्हा हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात. तुम्ही स्वामींची कृपादृष्टी आणि अनुभव घेतले असतील. कित्येकदा तुमच्या कार्यात आलेल्या अडचणी तुम्ही स्वामींच्या कृपेमुळे नाहीस्या केल्या असतील. जर तुम्हीही ते अनुभव केले आहेत तर होय स्वामी, मी ते अनुभव केले आहे अशी कमेंट करायला विसरू नका. आज महागणपतीच्या द्वारा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होत आहे. तुमच्या कार्यातील विघ्ने संकटे नाहीसे करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. ज्यांना कुणाला त्या गणपतीची सेवा जमत आहे ते भाग्यशाली आहेत. ज्यांना ते सर्व काही आज आणि पुढील काळात नक्कीच प्राप्त होणार आहे. विश्वासाने ज्यांनी कुणी या संदेशातील आशीर्वाद मनपूर्वक स्वीकार केले आहेत त्यांच्या कार्यातील अडथळे दूर होतील. स्वामीदेव त्यांचे कल्याण करतील. त्यांच्यासाठी जे आवश्यक आशीर्वाद आहे ते येतील यावर विश्वास ठेवा. स्वामींची दिव्य शक्ती या संपूर्ण ब्रह्मांडाला व्याप्त आहे, तेव्हा तुम्ही या शक्तीच्या प्रभावात आहात. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. देव म्हणतात, तू फक्त नामस्मरण कर आणि सर्व काही चिंता माझ्यावर सोपव. मी सर्व काही नीट करणार आहे. तुला हवे असलेले आशीर्वाद, चमत्कार तुझ्या दिशेने येत आहे. ज्या कार्यांचा तू प्रारंभ देवाचे नाव घेऊन केला आहे ते आता तुला शुभ फळ देण्याला सुरुवात करणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा.
तुमच्या कार्यात तुम्हाला अधिक प्रगती इथून पुढे दिसून येईल, कारण देव तुमच्यासाठी तुमचे मार्ग सुखकर आणि आनंदी करत आहेत. देवांची केलेली प्रार्थना आणि देवांची केलेली सेवा कुठेही वाया जात नाही. जर कुठल्या कार्यांना उशीर लागत असेल, तुम्ही म्हणत असाल की हे तर होत नाही, तर थोडे शांत राहा आणि काही काळ देवाच्या ध्यानात, नामस्मरणात मन अधिक लावणे सुरू करा. तुम्ही पाहाल काहीच काळानंतर तुमच्या इच्छा पूर्ण होताना आणि तुम्ही जे काही मागत आहात त्याही पलीकडे तुम्हाला आशीर्वाद देवाकडून प्राप्त होताना अनुभव येतील. जर तुम्ही ते अनुभव केले असतील तर होय स्वामी, मी ते अनुभव घेतले आहेत अशी कमेंट करा. आज स्वामी माऊलीचा आशीर्वाद प्रत्येक भक्तावर आहे. तुम्ही मनातील एक इच्छा मागा आणि 11 दिवसात ती पूर्ण होईल याची शाश्वती स्वतःच्या मनात विश्वासाने बाळगा, तर तुम्हाला ती इच्छा प्राप्ती या येणाऱ्या 11 दिवसात प्राप्त होईल. देवाचे आशीर्वाद निरंतर तुमच्या कल्याणासाठी आहेत. तुमचे ज्यात कल्याण आहे तेच देव तुम्हाला देऊ करतात. तेव्हा स्थिर मनाने हा संदेश ज्यांनी कुणी ऐकला आहे त्यांचे सर्व काही चांगलेच होणार आहे. आज त्यांच्या जीवनात शुभच शुभ होणार आहे, काहीतरी मंगल कार्य होणार आहे. जे कोणी आर्थिक प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहेत त्या देव त्यांना गुणाकाराने ती प्राप्ती करून देणार आहेत असे आशीर्वाद देवांचे येत आहेत. जर तुम्ही ते स्वीकार करायला तत्पर असाल तर होय, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. माझा देव महान आहे अशी कमेंट करायला विसरू नका. तुमच्यासोबत आज काहीतरी शुभ आणि शुभच होणार आहे. तुमच्यासाठी आजचे हे 24 तास अत्यंत शुभ फळ देणारे आहे, याचा अनुभव तुम्ही नक्कीच घ्याल. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला सुख, समृद्धी, प्रगती, आनंद, आरोग्य देवोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.